नमस्कार, मी ओंकार शितोळे. आपण प्युअर गावरान कुक्कुटपालन करतो. आज आपल्या पिल्लांचा सहावा दिवस आहे. तर आज आपण कोणतं खाद्य वापरलं आणि मेडिसिन काय दिलेत, तर या व्हिडिओमधून आपण ते सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही आहेत आपली आज सहा दिवसाची पिल्लं झालेली आहेत. एक हजार पिल्लांची बॅच होती. तर आपण असे चार पार्टेशनमध्ये पिल्लं ठेवलेली आहेत, चार रिंग करून पुठ्ठ्याची. तर आतापर्यंत आपले एक सुद्धा पिल्ल्याची मॉर्टिलिटी नाही झालेली. बघू शकता, क्वालिटी पण एकदम चांगली आहे. तर ह्यांना आता खाद्य आपण प्री स्टार्टर म्हणून दिलं होतं. प्री स्टार्टर म्हणून एक बारामती ॲग्रोचं खाद्य येतं. तर आपण एक दिवसापासून ते दहा दिवसापर्यंत आपण तेच खाद्य वापरतो. आणि आज आपण पाण्यामधून मेडिसिन लेक्झिन पावडर आणि वायमरेल दिलं होतं. तर लेक्झिन आणि वायमरेलने काय होतं, तर पिल्लांची मर कमी होते. आता याच्यानंतर आता उद्या आपण त्यांना लासोटाचं वॅक्सिन करणार आहे, त्याचा पण व्हिडिओ आपण चॅनलवर टाकणार आहे. तर एक आज म्हणून एक फीड येतं, प्री स्टार्टरच फीड द्यायचं. त्याच्यामुळं काय होतं, हे साईजला छोटं असतं, त्याच्यामुळं पिल्लं खातात. स्टार्टर फीड दिले ना काय होतं की पिल्लांना खाता येत नाही आणि मग पिल्लांची वाढ होत नाही बरोबर. हे बघा, फीड एकदम आपले पिल्लं खात्यात, काहीच ठेवत नाही. तर एक दिवसापासून ते आपण एक महिन्यापर्यंत व्हिडिओ बनवणार आहे आता रोजचे रोज. तर काही दोन तीन दिवस व्हिडिओ नाही बनवले, पण याच्यानंतर व्हिडिओ चॅनलवर कंटिन्यू येणार आहे. तर प्युअर गावरान संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. आणि जर कोणाला प्युअर गावरान पिल्ले पाहिजे असतील तर आमच्याशी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. बुकिंगनुसार पिल्ले दिली जातील. धन्यवाद.